कुठल्याही प्रकारचं चाट करायचं म्हटलं की त्याला आंबट गोड चटणी आणि त्याचबरोबर हिरवी चटणी असेल तर मजाच वेगळी. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या कसं करायचं ते पाहूया. तर इथे मी घेतलेलं आहे एक कपभर इतकं चिंच, यामधले काड्या वगैरे आणि त्याचबरोबर बिया असतील तर ते काढून टाकलेले आहे. आता याला स्वच्छ एक दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस कसं असतं यावर धूळ चिकटलेली असते आणि त्याचबरोबर त्याचे टरफलं वगैरे असलेले असतात, ते धुतल्याने निघून जातात. दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, साधारण ग्लासभर इतकं. झाकून ठेवूया तासभरासाठी. तासभरानंतर इथं आपलं चिंच जे आहे छान असं भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही हाताने कोळून घेऊ शकता, मिक्सरमध्ये डायरेक्ट असं चिंच भिजवलेलं टाकलं तरीही चालतो, फक्त यामध्ये चिंचुके नसावे याची काळजी घ्यायची. त्यानंतर छान असं मिक्सरला या पद्धतीने बारीक असं पेस्ट तयार करून घेतलेलं आहे आणि भिजवते वेळेस थोडं कमी पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी जर टाकताल तर भिजवते वेळेस मिक्सरला फिरवते वेळेस व्यवस्थित फिरणार नाही. तर या ठिकाणी आता आपल्याला हे सगळं मिक्सरला फिरवलेलं चिंच जे आहे गाळून घ्यायचं आहे. गाळणीने गाळून घेतल्यामुळे काम सोपं पडतं. यापेक्षा मोठी जे पुरणाची चाळणी असते त्याच्याने सुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. इथे पूर्ण मी चिंच गाळून घेतलेलं आहे. एखाद अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून आपल्याला परत हे चिंच व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. वरच्या साईडला जे चिंच आहे ते तुम्ही फेकून देऊ शकता किंवा जुन्या पितळाच्या किंवा तांब्याच्या भांडीवर व्यवस्थित असं घासून याचा वापर करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी व्यवस्थित असं चिंच गाळून घेतलेलं आहे. खालच्या साईडला आपलं चिंचेचं कोळ तयार झालेलं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा, म्हणजे आपण जेव्हा चिंचाचं चटणी करतो त्यावेळेस जास्त वेळ शिजवायचा गरज पडणार नाही. तर या ठिकाणी एवढ्या चिंचेसाठी इथे मी दीड कप इतकं चिरून घेतलेला गूळ टाकून घेतलेला आहे. चिंच किती आंबट आहे त्यानुसार गुळाचा वापर आपल्याला करायचा आहे. सुरुवातीला दीड कप चिरून घेतलेला गूळ टाकून घेतलेला आहे, अर्धा कप इतकं साखर टाकून घेतलेलं आहे आणि पावडर मसाल्यांमध्ये इथे मी दीड चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर पाव चमचा इतका गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा इथे मी टाकून घेतलेले भाजलेले जिरेची पूड आणि एक चमचा भर इतकं काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी हिंग टाकायचं विसरलेलं होतं, त्यामुळे हिंगसुद्धा इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे यामधलं जे आपण टाकलेलं गूळ वगैरे होतं छान विरघळतो. साखर आणि गूळ छान विरघळल्यानंतर एखाद दोन उकळी आल्यानंतर मी टेस्ट करून बघितलेलं आहे, थोडंसं आंबट वाटत आहे, त्यामुळे आणखीन अर्धा कप इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे. तर चिंचेच्या आंबटपणानुसार तुम्हाला कमी अधिक लागू शकते.
तर तुम्हाला कितपत आंबट चटणी आवडते त्यानुसार सुद्धा तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित विरघळल्यानंतर या चटणीला थोडंसं दाटसरपणा आलेलं आहे. पहा, साधारण बारा ते पंधरा मिनिटे हे चटणी मी उकळून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं दाटसरपणा याला आलेला आहे. तर एका ताटावर थोडंसं हे चटणीचे काही थेंब टाकून पाहायचं आहे. या पद्धतीने चटणी असेल तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त पातळ ठेवायचं नाही आणि जास्तीचं घट्ट ठेवायचं नाही. आता इथे आपली ही चटणी तयार झालेली आहे. अशी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये साधारण महिनाभर ठेवून वापरू शकता. या चाटमध्ये अवश्य वापरला जाणारा पदार्थ तो म्हणजे चिंचेची चटणी. या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. आता पाहूया हिरवी चटणी. चटणी करून घेण्यासाठी इथे मी दीड कप इतकं कवळ्या देठासहित निवडून घेतलेलं कोथिंबीर टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर यामध्ये तेवढ्याच प्रमाणात पुदिन्याचे पानंसुद्धा टाकून घेतलेले आहे. पाव कप इथे मी शेव टाकून घेतलेला आहे. तर कुठल्याही प्रकारचा शेव इथे तुम्ही वापरू शकता, गाठी शेव किंवा बारीक शेव वापरू शकता. सोबतच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक दोन चमचे इथे मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि त्याच धने पावडर एक चमचा टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि एक अर्धा चमचा इथे मी चाट मसाला टाकून घेतलेला आहे. एक चमचाभर लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे आणि दोन इंचाचं आलं बारीक फोडी करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं साधं मीठ टाकून घेतलेलं आहे. गरजेपुरतं पाणी टाकून अगदी बारीक असं हे चटणी मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे आपली मस्त हिरवी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही सँडविचसाठी वापरू शकता, चाटसाठी वापरू शकता, ढोकळ्यासोबत सुद्धा ही चटणी मस्त लागते. नक्की ट्राय करून पहा. तर या पद्धतीने तुम्ही नक्की हिरवी चटणी करून पहा. तुम्ही बघू शकता एकीकडे चटणी एकीकडे पाणी असं तयार झालेलं नाही. मस्त दाटसर या चटणीला आलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत.